सोबत आणि आपल्या या आंदोलकांसोबत चर्चा करण्यासाठी आलेले आहेत.
सर्वप्रथम सर्वप्रथम रोहन विलासजी बोंबे यांना माझी श्रद्धांजली आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळो. आणि बोंबे परिवार आज जो या दुर्दैवी घटनामुळे जे संकटात आहे त्यांच्यासोबत मी आहे, पूर्ण प्रशासन त्यांच्यासोबत आहे आणि ही अतिशय दुर्दैवी घटना आहे आणि ईश्वर त्यांच्या पूर्ण परिवाराला या संकटातून कसे ते बाहेर येतील याच्यासाठी त्यांना पूर्ण शक्ती आणि बळ देवो. आपल्या ज्या सगळ्यांच्या भावना आहे त्या सर्वच्या सर्व आमच्यापर्यंत आहेत, त्याच्यासाठीच मी इथे आलेलो आहे. मी कंटिन्युअसली खासदार साहेब, आमदार साहेब, आपले सगळे इथले जे लोकप्रतिनिधी आहे, मी सगळ्यांच्या संपर्कात आहे आणि आपल्या ज्या भावना आहे त्या वनमंत्री श्री नाईक साहेब, आमचे वरिष्ठ अधिकारी, जिल्हाधिकारी साहेब, डिव्हिजनल कमिशनर साहेब, पालकमंत्री साहेब, आम्ही सगळे एकमेकांच्या संपर्कात राहून या सगळ्या गोष्टींचा काय काय करता येईल, कसं करता येईल, ह्या सगळ्या गोष्टींचा आमचा एक चर्चा सुरू आहे आणि जे आम्ही करणार आहे ते पण मी निश्चित आपल्याला सांगणार आहे आणि जे जे करू ते आपल्याला ठोस दिसेल अशाच आम्ही उपाययोजना करणार आहे. तर सुरुवातीला आम्हाला हे सांगायचं आहे की हा मागच्या ही जी तिसरी चौथी घटना आहे 22 ऑक्टोबर नंतर, तर सगळ्यात पहिले आता आपण तिथे 22 ऑक्टोबर नंतर ही 12 येस आणि कालची 2ला 3. आता बिबट पकडायचा नाही, बिबट मारायचाच आहे, त्याच्याशिवाय पर्याय नाही. आपण 9 बिबट पकडले, ते आमच्या बंदिस्त आहेत, माणिकडोहमध्ये आहे. आता बिबटला पकडायचं नाही, आता बिबटला मारायचं. आता कोण मारणार?
परवानगी सकाळी 10 वाजता मिळाली. जशी आली तशी मी कोल्हे सरांना पाठवली, सगळ्या वरिष्ठांना पाठवली, सगळ्यांना शूटिंगची परमिशन माझ्या हातात कागदावर, मोबाईलमध्ये पण आहे, सरांच्याही मोबाईलमध्ये. शूटिंगची परमिशनचा विषय संपला. दुसरा विषय, बिबट मारणार कोण? मी किंवा तुम्ही नाही. मारणार कोण? ज्याला मारता येतं, जो शार्प शूटर आहे, त्यांची नावं सांगतो. सगळ्यात पहिलं नाव आहे धवल प्रतापसिंह मोहिते, ज्यांनी सोलापूरला करमाळा येथे ज्यांनी 12 बिबट मारली होती, सॉरी बाबा, त्या बिबट्यांनी 12 माणसांना मारलं होतं. त्या बिबट्याला धवल प्रतापसिंह मोहिते यांनी मारलं होतं. तो उद्या संध्याकाळी राजस्थानवरून निघाला आहे, उद्या संध्याकाळी आपल्या एरियामध्ये येणार आहे. त्याचा पार्टनर, त्याचं नाव आहे जुबिन पोस्टवाला, हा आहे पुण्याचा, हा त्याचा पार्टनर, तो पण येतो आहे. 2. तिसरा डॉक्टर प्रसाद दाभोलकर, हा अलिबाग वरून येतो आहे, ज्यांनी बोरिवलीमध्ये काम केलेलं आहे. चौथा डॉक्टर चंद्रकांत मांडलिक यांची पूर्ण टीम आहे. Rana shooting services and securities यांचे ते काम बघतात. ते आज सकाळपासून आपल्या एरियामध्ये होते. त्यांनी प्रत्येक ठिकाणी जिथे घटना घडली तिथे सगळी रेकी केली. त्या रेकीनंतर त्यांनी आमच्यासोबत चर्चा केली. त्यांना विश्वास आहे की ते अचूक बिबट ज्यांनी ह्या घटना घडण्यासाठी बेसिकली कारणीभूत आहे त्याला त्याचा मुर्दा पाडायचं त्यांनी मला शाब्दिक कन्फर्मेशन दिलं आहे. त्याच्यानंतर त्याच्या टीममध्ये ऑलरेडी 5 लोक आहे जे शार्प शूटर आहे. त्याच्यानंतर मी रुरल SP साहेबांनाही रिक्वेस्ट केली, त्यांना पण सांगितलं की आपल्याकडे जर शार्प शूटरची एखादी लिस्ट असेल मला द्या, मला त्यांना इमिजिएटली इथे डिप्यूट करायचं आहे. तर आपला बिबट मारायचा आहे एवढं कन्फर्म.
ऐका ना साहेब, माझं एक वरती हल्ला केलाय, फक्त त्यालाच मारायचंय का बाकीचे जे इकडं इतरच आहे त्यांचं करायचं काय?
दिसल त्याला मारा.
कारण प्रत्येक गावामध्ये मी तुम्हाला सांगतो, सेकंड शिफ्ट वरून पोरं घरी जातानी, नाईट शिफ्टला कामाला जातानी प्रत्येक मुलांवरती, आमच्या बांधवांवरती हल्ला होतोय, त्याला जबाबदार कोण आहे?
हा, जो गावल त्याला मारा.
विशिष्ट एकच बिबट्या हल्ला करणार आहे का?
तुम्हाला कसं करणार?
बाकीच्यांचा प्रश्न काय? तालुक्यामध्ये फक्त एकच बिबट्या आहे का? प्रत्येक गावागावामध्ये हल्ला बिबट्याचे हल्ले.
बरोबर.
दिसल त्याला मारा, जो बिबट्या गावल त्याला मारा.
कोणताही बिबट्या सांगणार नाही तुम्हाला की मी हल्ला करणार आहे.
दिसल त्याला मारा.
मी बोलतोय याच्यावर.
काय इथं थांबा ना, मी बोलतो ना, माझं मत मांडू का नको? तालुक्यातल्या प्रत्येक बिबट्याला गोळ्या घातल्या पाहिजे, त्याला नाही घातल्या तर आम्हाला गोळ्या घातल्या.
हा, बस बस बस. नाही तर दिसल त्याला मारा.
तुम्हाला या बिबट्या जर वाचवायचा आहे का माणसं वाचवायची?
आम्हाला माणसं वाचवायची आहे.
बिबट्यांना गोळ्या घाला नाही तर मला तुम्ही सांगितलं गोळ्या घाला.
बिबट्या सगळा मारा ना. हो, हो, दिसल त्याला मारा, जो बिबट्या दिसेल त्याला मारा.
कारण आजचा प्रश्न बघा, पहिला मृत्युमुक्त झाला, त्यानंतर तुम्हाला शार्पशूटर नव्हता बोलवता आला. आतापर्यंत खेड, आंबेगाव, जुन्नर 3 तालुक्यामध्ये 55 ते 58 मृत्यू घेतले. याला जबाबदार मी म्हणतो तुम्ही खून केलेले आहे, तुमच्या प्रशासनाचा केलेले खून आहे.
बरोबर आहे.
जाहीरपणे सांगतो,
कोणच्यावर करायची? बिबट्यावर करायची का?
याची जबाबदारी तुम्ही आतापर्यंत का नाही घेतली? ज्यावेळेस लोकांचा रोष येईल त्यावेळेस का 58 बळी गेले नसते, 58 बळी नाही गेले. त्यांनी त्या मुलांना बळी पाडलेले आहे, त्यालाच मारणार आहे.
कसं ओळखणार तुम्ही?
बाकीच्यांचं काय? प्रत्येक गावामध्ये 3-3 ते 4-4 गाव आहे, गावामध्ये बिबटे. आजलाच आमच्या पिंपळगावमध्ये लिंबाच्या मळ्यामध्ये फॉरेस्ट आहे, त्या फॉरेस्ट मध्ये 3 छोट्याले छोट्याले पिल्ले होती, त्याला जबाबदार कोण? ते उद्या मोठ्याले होणार नाही, उद्या ते मोठे होऊन पुन्हा त्यांचे प्रजनन होणार नाही. काय करायचंय? तुम्ही 100% बिबट संवर्धन केलं पाहिजे. 10 बिबटे ठेवा ना, एवढं काय साठी का दूध देणार आहे ते आम्हाला?
फ्लॅट मध्ये राहणाऱ्यांना काय करणार आहे?
त्यांच्यापासून दूध घेणार आहे का? बिबट्या पाळून काय करणार आहे तुम्ही? संवर्धन करायचं त्यासाठी 10-15 करा 100%. आणि मगाशी त्या ताईंनी सांगितलं, सगळ्यात जास्त प्राण्यांवरती प्रेम करणारा हा आमचा शेतकरी वर्ग आहे. मला आम्हाला हा तुमचा निर्णय मान्य नाही.
गेल्या वर्षी सर
एकच बिबट्या ठार करायचा, तालुक्यातला प्रत्येक बिबट्या हा एक संपला पाहिजे, नाही तर तुम्ही त्याची काय विल्हेवाट करायची ते तुमच्या पद्धतीने. आजची परिस्थिती अशी आहे, तुमच्या फॉरेस्ट अधिकारी आहे का?
आता मारणार किती ते पहिले सांगा.
फाटच पकडीच्या वरती सोडित आहे, वरचा पकडीच्या जुन्नरला सोडित आहे, जुन्नरचा पकडला का शिरूरला सोडित आहे. ही परिस्थिती. आणि तुमच्या आहे का खालच्या अधिकाऱ्यांना इतके भ्रष्ट आणि भ्रष्टाचारी आहे ना, एखाद्याने लाकडं तोडायला गेली ना त्याच्याकडून किती पैसे घेते याचा तुम्ही कधी तपास केलाय का? तुमच्यापर्यंत काय येतंय का? हे बघा, तुमचे अधिकारी कोण आहे त्यांना निलंबित करा, यांच्यामुळे सुद्धा प्राण गेलेले आहे, याची जबाबदारी कोण आहे?
हे बाकीच्या विषयाला पाठवू नका बोलू रे.
माझं मत हे फक्त वन अधिकाऱ्यांमुळं हे काही या ठिकाणी प्राण गेलेले आहे आणि ते तुम्ही सगळ्यांनी खून केलेले आहे.
याची लोकेशन चेक करू आणि यांच्यावर आम्ही कारवाई करू. ठीक आहे, लोकेशन कन्फर्म करतो मी.
ऐका ना साहेब, ऐका ना साहेब, आमचं मत आहे की एकच बिबट्या नाही मारला गेला पाहिजे, सगळ्या बिबट्यांचा त्या ठिकाणी बंदोबस्त केला पाहिजे.
हे पहा, ऐका ऐका जरा, आपल्याला प्रश्न सोडवायचा आहे का असंच ठेवायचं पेंडिंग? प्रश्न जर सोडवायचा असेल तुम्हाला प्रत्येकाला तुमचं मत मांडण्याचा अधिकार आहे. तर तुम्ही ग्रामसभेसारखं सगळेच आरडायला लागले तर त्यांनी तरी काय समजून घ्यायचं, काय उत्तर द्यायचं? तुमचं समाधान होईपर्यंत ते बोलत राहतील. तुम्ही एक एक जण बोला. जसं आता किरण बोलला, त्याचं म्हणणं ऐकलं, व्हिडिओ त्यांनी पाहिला, त्यांनी सांगितलं की जे काय आहे, कोण आहे ते लोकेशन चेक करू, त्याच्यावर कारवाई करू. काय कारवाई करतील काय ते साहेब सांगतील ना. त्यांचं झाल्यावर दुसऱ्याला काय विचारायचं, एकेकाने विचारा. एक मिनिट थांब नरेश, एक मिनिट सरपंच, एक मिनिट, पहिलं त्याचं होऊ द्या ना, एकाचं सॉल्व्ह होऊ द्या मग.
माझा साहेब एकच प्रश्न आहे, आम्हाला फक्त एकाच बिबट्याला आहे का? हो प्लीज प्लीज, हो कोणाला बोलायचं असेल तर एक जण पुढे राहून बोला.
दादा, तुझं म्हणणं 100% मान्य आहे. आपण एक एक ऐकून घे, ऐकून घे, ऐकून घे, ऐकून घे. सगळे मीडियाचे कॅमेरे बंद कराल का?
DNA swab आपण DNA अनालिसिससाठी पाठवतो, तर आम्हाला त्याच्यावरून कळतं की कुठला लेपर्ड आहे. दुसरं असं की आमच्याकडे कॅमेरा ट्रॅप फोटोज आहेत. मला आपल्याला म्हणजे प्रशासनाच्या तर्फे आपल्याला विनंती करायची आहे, प्रार्थना करायची आहे की आपण आम्हाला थोडं सहकार्य करा, आम्हाला कॅमेरा ट्रॅप्स लावू द्या. त्याच्यामध्ये जो बिबट त्या एरियामध्ये असेल तोच हिंसक आणि तोच दुर्घटनेला जबाबदार असतो, हे आमचं ठाम मत आहे. आणि या ठाम मतावरच आम्ही त्या बिबट्याला पकडणार आणि नाही पकडलं गेलं तर त्याला मारणार. आपला दुसरा इश्यू आपला होता की दिवसा आणि संध्याकाळीला जो लाईटचा सप्लाय आहे, खासदार साहेबांना माहिती आहे, मागच्या अजितदादाच्या मीटिंगमध्ये आम्ही मीटिंगमध्ये मंत्रालयामध्ये लोकेश चंद्र सर यांना फोन लावून आपल्या एरियामध्ये विशेषतः चारी तालुक्यामध्ये वीज ही दिवसा 24 तास आणि रात्री तर राहणार, पण दिवसा पण वीज आपल्याला कशा प्रकारे पुरवठा केल्या जाईल हे MSCBचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आणि त्यांनी दादांना फोन करून मंत्रालयामध्ये लोकेश चंद्र सर हे जे ॲडिशनल चीफ सेक्रेटरी आहे MSCBचे, त्यांना फोन लावून त्या गोष्टीसाठी कन्व्हिन्स करून ती गोष्ट इमिजिएटली ॲप्लिकेबल होईल हे उद्या सकाळच्या आम्ही आता जे वनमंत्री साहेबांनी मीटिंग लावली आहे त्याच्यामध्ये पण हे ठाम आपलं मत मांडू आणि त्याला कन्व्हिन्स करून किती लवकर आपल्याला दिवसाही 12 तास वीज मिळेल आपल्या चारही तालुक्यामध्ये, याचा आम्ही शेतीसाठी हे आम्ही त्यांच्याकडून लेखीमध्ये घेऊ आणि आपल्या चारही तालुक्यामध्ये दिवसा आपल्याला 12 तास शेतीमध्ये वीज भेटली पाहिजे याचा आम्ही प्रयत्न काय याच्याबद्दल डिस्कशन झालेलंच आहे. याला बेसिकली इम्प्लिमेंटेशन मध्ये कार्यान्वित आम्ही आणू. हो.
काल पंचकृषीमध्ये एक मादी, दोन त्याचे बछडे आणि दोन वाघ, दोन बिबटे, असे 3, 4 ते 5 हे आले आणि तक्रार करून सुद्धा ऐकलं जात नाही. आता उपसरपंच तळेकरवाडी, तुम्ही सांगा, लेटर हॅडवर तक्रार दिली, त्या लेटर हॅडची पोच सुद्धा मिळालेली नाही. आज पिंजरा आणून ठेवलाय, पण ते म्हणजे परमिशन नाहीये. आणि प्राणी मित्र संघटनेवाले आम्हाला फोन करून त्रास देतात की बाबा तुम्ही का, म्हणजे आम्हाला मारण्यासाठी केलंय का हे सगळं?
नाही भाऊ, मी आपल्याला सांगतो,
सांगा, 6:30 6:45चा साहेब हा फोटो आहे. 6:30 6:45 वाजता जर माझ्या घराच्या बाजूला बिबट्या येतोय तर आमच्या मुलाबाळांनी बाहेर निघायचं कसं? कसं निघायचं तुम्ही सांगा ना साहेब. हा महत्वाचा विषय.
आपल्या चारी तालुक्यात हे जे आमचे अधिकारी सांगतील की आम्हाला बिबट परमिशन पकडायचं.